आता या खालनं ते ना त्याच्यानंतर thank you Jai Mhatre.
भाईचे ब्लॉगला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
फुल शेअर बीर करा.
जय म्हात्रे ब्लॉगिंग चॅनल भाई.
चला भाई, सकाळचे अकरा वाजलेत, दाढी आणि केस करून घेतलेत. चलो नजीर भाई, नासिर भाई, नासिर भाई. नऊला उठलेलो, आंघोळ करून गेलेलो, तर स्पॉटवर जाऊन आलो भाटीवर. तर आता परत आलो, केस वगैरे कापली, दाढी केली, आता तयारी केली. अकरा वाजून गेलेत. आता जातो परत स्पॉटवर. आता शूट चालू झालेलं असेल किंवा होणार असेल, तर चला तिकडेच भेटूया. चला बाई, स्पॉटवर पोचलोय, शूटिंग चालू आहे आता.
द्रवेश येईल, तू येईल, दोन तीन पोरं आहेत.
आता चेंज,
आता चेंज, आता गाणं चालू होणार आहे. माझे लाडके मित्र अ, जय म्हात्रे आलेले आहेत मोरे गावामधले, खूप उत्कृष्ट ब्लॉगर आहेत आणि त्यांचे ब्लॉग तुम्ही नक्की पहा.
तू चेंज कर. चल आता. हे बघा काय बनवले, मार्शमेलो. हबीबी, कम टू मोरवा.
गणपती बाप्पा. आपा कुछ छतरी लेके खडा करो. हाँ, वहाँ पे वहाँ अरे झालं डबल झूम
टू एक्स मध्ये नाही फाटत, अजिबात नाही फाटत.
इथे ठेव ना पाय.
ऍक्शन.
हे त्यांनी खाली फेकलं. आता या खालनं ते ना त्याच्यानंतर तुझा डायलॉग येईल.
बघ, अख्खा कलर करायचा.
बघितलेलं
झाला शूट झाला?
झालं सर, गाणं खूप चांगलं शूट झालंय. Thank you Jai Mhatre. त्यांनी ही जागा कला बंद केला
काय नाही, मी काय नाही केलं. मी जाऊन झोपले तो, मी जाऊन झोपले तू, मी काय नाही केले.
नाही, पण जेव्हा लोकेशन बघायचं होतं जय आलेला, जयनी ही लोकेशन शोधून दिली.
मला thank you नको बोलू. ते काय मोठी गोष्ट नाही, ते काय मोठी.
जे जे आहे ते आहे भाई, जे आहे ते आहे, आहे ते आहे.
द्रवेशदा कवा आलता?
मी आताच झाले तीन वाजता आलेलो.
तीन वाजता.
तो टाकीला ब्लू आहे बघ तसा.
ओ शेट,
अरे भाई नमस्कार.
<laughs> अक्की बाय.
भाईचे ब्लॉगला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
फुल शेअर बीर करा.
हा, जय म्हात्रे ब्लॉगिंग चॅनल भाई.
तुझं ते दाखव ना चॅनल पाहिजे तर स्टार्टला. तुझं चॅनल भेटेल ना, दाखवू.
एवढं थोडी दाखवायला भेटेल. म्हणजे काय दाखवणार?
अरे एंडला जेव्हा येईल ना, क्रेडिट्स वगैरे येतील ना, तर ते करू. पहिला तुझं टाकू. बोलशील फसवते, नको टाकू, हे असंच घे.
काय बोलतो भाई?
अरे भाई एक नंबर.
बरं आहे ना?
जय म्हात्रेच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
कमेंट करा.
डायलॉग नाही घेत आहे.
थांबले. तुला मोरव्याच्या गावात येऊन कसं वाटलं?
मस्त वाटलं,
हे गाव कसं वाटलं मोरव्याचा?
एकदम मस्त. हवा पण मस्त, समुद्र पण मस्त. ते हे वाले झाड आहेत ना, मला खूप आवडले खेचायला.
मच्छी बिच्छी नाही का विचार?
मच्छी खूप असेल.
मग चिवण्या पकडल्या का नाही?
असं वालं झाड ना खूप आवडलं मला.
खूप आवडते. चल भाई,
अरे thank you.
चल, शूट झालेला आहे भावाचा.
Yes yes.
बुंदी बुंदी बाय. हबीबी.
हबीबी माझ्या मावशीचा पोऱ्या, सख्या मावशीचा.
अच्छा ए चला बाय लोक, bye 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 bye.
हे माझ्या काकाचा पोऱ्या.
चल लक्की बाय. काकाचा बरं.
मी करू.
कपडे बाहेर निघतील.